नमस्कार. प्रिया खूपच चिडलेली असते, कारण सायलीने तिचा चांगलाच अपमान केलेला असतो. प्रियाला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. प्रत्येक वेळेला दुसऱ्याचं ऐकण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही. त्यावेळेला सायली प्रियाला बोलते, मला तुझ्या वाटेला जायची गरजच नाही. मी तुला एकच सांगते, या महिपतला हाताशी धरून जर का तू काही करत असशील तर तू चुकीचं वागतीयस. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, या महिपतला साथ देणं तुला किती महागात पडेल. तेव्हा मात्र प्रिया हादरलेली असते. प्रियाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, सायली माझ्यावरती आवाज चढवायचा नाही, नाहीतर काय करेन ना ते तुलासुद्धा माहिती नाही. समोरच महिपतसुद्धा उभा असतो. सायली अर्जुन खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला कल्पना सायलीला बोलते, सायली काय झालंय? उठसूट तू तन्वीवरती काय येतेस? का तिचा अपमान करतेस? मला तर तुझं हे वागणं अजिबात पटत नाही आहे. त्यावेळेला लगेच सायली बोलते, पुरे, आता तर मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आता मला लवकरात लवकर तुला एकच गोष्ट सांगायची आहे प्रिया, सांभाळून राहा, नाहीतर तुझं आयुष्य उद्ध्वस्त करायला जराही वेळ लागणार नाही. मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही आहे. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचाच मला कंटाळा येतोय आणि तुझं वागणं मला अजिबात पटत नाही आहे. त्यावेळेला मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच सायली मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा हा राग आहे ना तुझ्याजवळ ठेव आणि हे महिपत माझ्या घरात परत पाऊल ठेवायचं नाही, नाहीतर आयुष्य उद्ध्वस्त करेन तुझं. तेव्हा मात्र महिपत खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला महिपत बोलतो, ए सायली जास्त शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला सायली कसलाही विचार न करता महिपतच्या सटासट कानाखाली मारते. त्यावेळेला मात्र प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. प्रिया खूपच बेचैन होते आणि मोठ्याने बोलते, सायली काय बोलतेस तू, काय करतेस कळतंय का तुला? त्यावेळेला सायली बोलते, का तुझ्या ह्या माणसाच्या कानाखाली मारली म्हणून म्हणून तुला धक्का बसला का? एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. आणि एकच गोष्ट लक्षात ठेवायची प्रिया, माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास ना तरी तुला आयुष्यातून उद्ध्वस्त करेल आणि परत कधीच तुझं थोबाड बघणार नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते. त्यावेळेला सायली महिपतला बोलते, बघितलंस महिपत, आज माझा रुद्रावतार बघून ठेव, कारण माझा रुद्रावतार बघण्यासारखाच होता हे तुझ्या लक्षात आलं असेल. आजपर्यंत ही मुळमुळीत सायली बघितली असशील, जिचं तोंड तुझ्यासमोर कधीच उघडत नव्हतं, पण आज या सायलीचं तोंड तुझ्यासमोर उघडलं, तुला चांगलाच धक्का बसला दिसतंय ना. माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, नाहीतर तुझी चांगलीच वाट लावेल.
तेव्हा मात्र महिपत चांगलाच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला महिपत मोठ्याने बोलतो, ए सायली, तू आज जे काही केलंयस ना ते ते तू योग्य केलं नाहीस, याची शिक्षा तुला भोगावीच लागणार. त्यावेळेला सायली म्हणते, महिपत, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर आयुष्य उद्ध्वस्त होईल तुझं. आणि खरं सांगायचं तर तुला चांगलंच माहिती आहे अर्जुन सर काय काय करू शकतात ते. तेव्हा मात्र महिपत बोलतो, सायली सोडणार नाही तुला, सोडणार नाही. आज तू काय केलंयस तुला माहिती नाही, तुझी अशी काही अवस्था करेन ना की तुला कळणारच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची महिपत, तुला चांगलाच धक्का बसला पाहिजे, त्याशिवाय मी तुला गप्प करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर तुझ्याशी आता बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र महिपत चांगलाच हादरलेला असतो आणि त्याला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. महिपत काहीच बोलत नाही, त्याच्या तोंडातून एकही शब्द निघत नाही. त्यावेळेला मात्र महिपत मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर सायली, आज तू जे काही केलंयस ते लक्षात ठेवेन आणि तुला असा काही धडा शिकवेन की तू माझ्या वाटेला जायचा प्रयत्नच करू नकोस. त्यावेळेला सायली मोठ्याने ओरडते, पुरे, यापुढे माझा तुझा संबंध संपला. महिपत आता थेट कोर्टातच भेट. तुझी अशी काही चांगली बोलती बंद करते ना की तू बघच. असा काही पुरावा आहे आमच्याजवळ की तू कधी विचारच करू शकत नाहीस. त्यावेळेला मात्र महिपत चांगला गांगरलेला असतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही, तो चांगलाच हादरलेला असतो. त्यावेळेला मोठ्याने महिपत बोलतो, पुरे झालं, आता माझ्या वाटेला जर का जायचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा तुला आयुष्यातून उठवेन. तेव्हा लगेच अर्जुन त्याच्या झिंजा उपटत त्याला फरफटत घराबाहेर काढतो आणि त्याला म्हणतो, चल निघ, तुझं थोबाडसुद्धा मला बघायची इच्छा नाही आणि माझ्या वाटेला तर जायचा प्रयत्नच करू नकोस, नाहीतर तुझी अवस्था काय करेन ना ते तुलाच कळणार नाही. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला महिपत मोठ्याने बोलतो, अर्जुन सुभेदार, आता तुमचे वाजले बारा, आता तुम्ही बघा तुमची कशी अवस्था करतो ते. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अर्जुन अरे कशाला त्याच्या वाटेला लागताय, कसा माणूस आहे तो माहिती आहे ना. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, प्लीज गप्प बस मम्मा, तू तू या गोष्टीमध्ये पडू नकोस. खरं सांगायचं तर मम्मा तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू उगाचच या गोष्टीमध्ये पडतेस आणि नको तो विचार करतेस. तू अजिबात लक्ष देऊ नकोस, या महिपतचं काय करायचं ना ते मी बघेन, तुला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तुला काय वाटलं रे, तो महिपत साधा आहे, अरे तो काहीही करू शकतो, कसल्याही वाटेला जाऊ शकतो आणि तू मात्र बेधडक त्याला मारतोस. तेव्हा लगेच सायली बोलते, मग काय करायचं, तुमची ही सून तन्वी काही करेल आणि आम्ही शांतपणे ऐकून घ्यायचं नाही जमणार आम्हाला. आज तुमच्या या सुनेमुळे आम्हाला हे दिवस बघावे लागतायत. ज्या माणसाने हिला लहानाचं मोठं केलं, तिच्या सगळ्या हौसमौस पुरवल्या, पण तिने काय केलं, त्याच्यावरतीच कोर्ट कोर्टात खोटे आरोप लावले.
खरं तर तिने मधुभाऊंच्या विरोधात जर न जाता त्यांच्या बाजूने साक्ष द्यायला पाहिजे होती. खरं तर मी जेवढी मधुभाऊंना ओळखते त्याच्यापेक्षाही जास्त मी मी प्रियाला चांगलीच ओळखते. खरं सांगायचं तर प्रिया किती नालायक आहे हे मला कळून चुकलंय आणि आता तर मी प्रियाला सोडणारच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची प्रिया, तुझी अवस्था खूप बिकट होणार आहे. त्यावेळेला प्रिया बोलते, सायली बस झाला, सारखं येता जाता मला काही पण बोलू नकोस आणि माझा अपमान तर करूच नकोस. मला तर तुझ्या या गोष्टी पटतच नाहीत. प्रत्येक वेळेला तू तुझं हवं ते खरं करतेस, प्रत्येक वेळेला तू तुझीच बाजू घेतेस आणि माझ्याशी भांडतेस. एक गोष्ट लक्षात ठेव सायली, मधुभाऊंनी जो गुन्हा केलाय त्याची शिक्षा तर तिला मिळणारच ना. तेव्हा लगेच सायली बोलते, पुरे झालं, मधुभाऊंना शिक्षा नाहीच मिळणार, शिक्षा मिळायची असेल तर तुला मिळेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी आता तुला सोडत नाही म्हणजे नाही, मी तुला चांगलाच धडा शिकवणारच. त्यावेळेला अर्जुन बोलतो, चल चल, आम्ही तुला घाबरतच नाही. एक गोष्ट आता तू लक्षात ठेव, तुझे दिवस भरलेत, तू आता आहे ना तुझी बॅग भरायलाच घे, कारण सुभेदारांच्या घरातले शेवटचे दिवस तुझे मोजायची सुरुवात कर. तेव्हा मात्र प्रिया घाबरते. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, काय चाललंय तुमचं, अरे गप्प बसा ना. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, पुरे झालं आता, खरंच पुरे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायलीने महिपतला इंगा दाखवून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.